नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत, जो आहे म्युच्युअल फंडाची मूलभूत माहिती प्रश्न उत्तराच्या स्वरूपात. अनेकांना म्युच्युअल फंड म्हणजे काय, त्यात गुंतवणूक कशी करावी आणि त्याचे फायदे काय असतात याबद्दल कुतूहल नेहमीच असते. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्युच्युअल फंड्सची संपूर्ण माहिती देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आणि जाणून घेऊया म्युच्युअल फंडची संकल्पना, त्याचे प्रकार आणि गुंतवणुकीचे फायदे. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण एक एक प्रश्न आणि त्याचे उत्तर पाहूया. म्युच्युअल फंड म्हणजे काय? म्युच्युअल फंड म्हणजे गुंतवणूकदाराकडून जमा झालेला पैसा विविध शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर वित्तीय साधनांमध्ये गुंतवला जातो. म्युच्युअल फंडाचे प्रकार कोणते असतात? म्युच्युअल फंडाचे प्रकार equity funds, debt funds, hybrid funds, money market funds आणि index fund. Equity mutual fund काय असतात? इक्विटी फंड हे असे फंड आहेत ज्यात गुंतवणूकदाराचा पैसा मुख्यतः शेअर्समध्ये गुंतवला जातो. डेट म्युच्युअल फंड म्हणजे काय? डेट फंड हे फंड आहेत ज्यात गुंतवणूकदाराचा पैसा बॉन्ड्स, ट्रेझरी बिल आणि इतर निश्चित उत्पन्न साधनांमध्ये गुंतवला जातो. म्युच्युअल फंडात गुंतवणूक कशी करावी? म्युच्युअल फंडात गुंतवणूक ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने केली जाऊ शकते, जसे की म्युच्युअल फंडाच्या वेबसाईटवरून, बँकेद्वारे किंवा एजंटच्या माध्यमातून. सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन SIP म्हणजे काय? SIP म्हणजे म्युच्युअल फंडात नियमितपणे ठराविक रक्कम गुंतवणूक करण्याची पद्धत. SIP सुरू करण्यासाठी काय करावे? SIP सुरू करण्यासाठी तुम्हाला तुमच्या म्युच्युअल फंडाच्या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागेल किंवा तुम्ही तुमच्या बँकेतून किंवा ब्रोकरेज फर्ममधूनही SIP सुरू करू शकता. म्युच्युअल फंडाचे फायदे काय काय आहेत? म्युच्युअल फंडाचे फायदे म्हणजे व्यावसायिक व्यवस्थापन, विविधता, सुलभता आणि करलाभ असतो. म्युच्युअल फंडाचे जोखीम काय काय असतात? जोखीमात बाजारातील अस्थिरता, कर्जफेडीची जोखीम आणि व्याजदरातील बदल यांचा समावेश होतो. म्युच्युअल फंड गुंतवणूकदाराची सुरक्षा कशी सुनिश्चित करतात? म्युच्युअल फंड बाजार नियामक संस्था सेबीद्वारे नियमन केले जातात, ज्यामुळे गुंतवणूकदाराची सुरक्षा सुनिश्चित होते. ग्रोथ फंड्स काय आहेत? ग्रोथ फंड्स असे फंड्स आहेत जे इक्विटीमध्ये गुंतवणूक करून दीर्घकालीन वाढ साध्य करतात. इन्कम फंड्स म्हणजे काय? इन्कम फंड्स हे असे फंड्स आहेत जे निश्चित उत्पन्न साधनांमध्ये गुंतवणूक करून नियमित उत्पन्न मिळवतात. इंडेक्स फंड म्हणजे काय? इंडेक्स फंड हे असे फंड्स आहेत जे एका विशिष्ट शेअर बाजार निर्देशांकाचे अनुकरण करतात. हायब्रिड फंड म्हणजे काय? हायब्रिड फंड्स हे असे फंड्स आहेत जे इक्विटी आणि डेट साधनांमध्ये गुंतवणूक करतात. लिक्विड फंड्स म्हणजे काय? लिक्विड फंड्स असे फंड्स आहेत जे अल्पकालीन वित्तीय साधनांमध्ये गुंतवणूक करतात, ज्यामुळे गुंतवणूकदारांना कमी जोखमीसह तरलता मिळते. स्मॉल कॅप फंड्स म्हणजे काय? स्मॉल कॅप फंड्स हे असे फंड्स आहेत जे छोट्या छोट्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात. मिड कॅप फंड्स म्हणजे काय? मिड कॅप फंड्स हे असे फंड्स आहेत जे मध्यम आकाराच्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात.
लार्ज कॅप फंड्स म्हणजे काय? लार्ज कॅप फंड्स हे असे फंड्स आहेत जे मोठ्या आणि स्थिर कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करतात. म्युच्युअल फंडाचा एक्सपेन्स रेशो म्हणजे काय? एक्सपेन्स रेशो हे म्युच्युअल फंडाची व्यवस्थापन खर्च आणि एकूण मालमत्तेचे प्रमाण आहे. म्युच्युअल फंड निवडताना त्यांच्या भूतकाळातील परतावा, जोखीम प्रोफाईल, व्यवस्थापन टीम आणि एक्सपेन्स रेशो विचारात घ्यावा. म्युच्युअल फंड गुंतवणुकीचे उद्दिष्ट काय असले पाहिजे? गुंतवणुकीचे उद्दिष्ट म्हणजे दीर्घकालीन संपत्ती निर्माण करणे, निवृत्तीची तयारी करणे किंवा शिक्षणाची तयारी करणे. म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांचा प्रोफाईल कसा तयार करावा? गुंतवणूकदाराचा प्रोफाईल त्यांचं वय, उत्पन्न, जोखीम क्षमता आणि आर्थिक उद्दिष्टांवर आधारित तयार करावा. नवीन गुंतवणूकदारांसाठी कोणता म्युच्युअल फंड योग्य आहे? नवीन गुंतवणूकदारांसाठी लार्ज कॅप किंवा हायब्रिड फंड्स योग्य असू शकतात. म्युच्युअल फंडाच्या युनिटची गणना कशी केली जाते? म्युच्युअल फंडाच्या युनिटची गणना एकूण गुंतवणुकीची रक्कम आणि NAVवर आधारित केली जाते. NAV म्हणजे काय? NAV म्हणजे नेट ॲसेट व्हॅल्यू, जी फंडाच्या एकूण मालमत्तेची किंमत वाजवीकरणानंतर एका युनिटच्या हिशेबाने आहे. म्युच्युअल फंड कसा परतावा देतो? म्युच्युअल फंडाचा परतावा लाभांश, भांडवली लाभ किंवा NAV वाढीच्या रूपात मिळू शकतो. लाभांश वितरण म्युच्युअल फंडात कसा होतो? लाभांश वितरण म्हणजे फंडाने कमावलेल्या नफ्याचा काही भाग गुंतवणूकदारांना दिला जातो. म्युच्युअल फंडाची पोर्टफोलिओ कसा पाहू शकतो? म्युच्युअल फंडाच्या पोर्टफोलिओची माहिती फंड हाऊसच्या वेबसाईटवर उपलब्ध असते. म्युच्युअल फंडातून पैसे काढण्यासाठी काय करावे? म्युच्युअल फंडातून पैसे काढण्यासाठी तुम्हाला फंड हाऊसकडे विमोचन विनंती करावी लागेल. रेडेम्पशन विमोचन म्हणजे काय? रेडेम्पशन म्हणजे म्युच्युअल फंडाच्या युनिटचे पैसे काढणे. म्युच्युअल फंडात जोखीम कशी व्यवस्थापित करावी? विविधता आणि SIP सारख्या पद्धतीने जोखीम व्यवस्थापित केली जाऊ शकते. जोखीम क्षमता म्हणजे काय? जोखीम क्षमता म्हणजे गुंतवणूकदाराने घेतलेल्या जोखमीची प्रामाणिकता. जोखीम आणि परतावा यांचा संबंध काय आहे? जोखीम आणि परतावा यांचा संबंध असा आहे की उच्च जोखीम असलेल्या गुंतवणुकीत उच्च परतावा मिळवण्याची क्षमता असते. डेट्स फंड्समध्ये जोखीम कशी आहे? डेट्स फंड्समध्ये कर्जफेडीची जोखीम आणि व्याजदरातील बदल यांची जोखीम असते. इक्विटी फंड्समध्ये जोखीम कशी आहे? इक्विटी फंड्समध्ये बाजारातील अस्थिरता आणि शेअर्सच्या किमतीतील बदल यांची जोखीम असते. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करण्याचे काय फायदे आहेत? म्युच्युअल फंड्समध्ये विविधता, व्यावसायिक व्यवस्थापन, कर सवलत, तरलता आणि कमी खर्चासारखे फायदे आहेत. म्युच्युअल फंड्समधील विविधता म्हणजे नेमकं काय? म्युच्युअल फंड्स गुंतवणूकदाराचा पैसा विविध शेअर्स, बॉन्ड्स आणि अन्य साधनांमध्ये गुंतवतात, ज्यामुळे जोखीम कमी होते. म्युच्युअल फंड्सचे व्यावसायिक व्यवस्थापनाचा काय फायदा आहे? म्युच्युअल फंड्सचे व्यवस्थापन अनुभवी फंड मॅनेजरकडून केले जाते, जे गुंतवणूकदारांसाठी सर्वोत्तम गुंतवणूक निर्णय घेतात. म्युच्युअल फंड्समध्ये कर सवलत कशी मिळते? विविध प्रकारच्या म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक केल्यास, जसे की ELSS, equity link saving स्कीम्स तुम्हाला कर सवलत मिळू शकते. म्युच्युअल फंड्सची तरलता म्हणजे काय? म्युच्युअल फंडची तरलता म्हणजे तुम्ही कोणत्याही वेळी तुमचे पैसे फंडातून काढू शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या गरजेच्या वेळी निधी उपलब्ध होतो. म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक केल्यास सुलभता कशी असते? म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करणे सोपे आहे आणि ते तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने सुद्धा करू शकता. म्युच्युअल फंड्सचे प्रकार किती आहेत? तर आपण पाहिल्यानुसार म्युच्युअल फंडचे प्रमुख प्रकार म्हणजे equity fund, debt fund, hybrid funds, index funds आणि मनी मार्केट फंड्स. इक्विटी फंड्समधून मिळणारे फायदे काय आहेत? तर इक्विटी फंड्स दीर्घकालीन वाढीच्या दृष्टीने उत्तम परतावा देऊ शकतात, ज्यामुळे संपत्ती निर्मिती होते. डेट फंड्समध्ये गुंतवणूक केल्यास काय फायदे आहेत? डेट फंड्स स्थिर उत्पन्न देतात, ज्यामुळे जोखीम कमी होते आणि नियमित उत्पन्न मिळण्याची संधी मिळते. हायब्रिड फंड्सचे फायदे काय आहेत? हायब्रिड फंड्स इक्विटी आणि डेट साधनांचे संयोजन करतात, ज्यामुळे जोखीम संतुलित होते आणि विविधता मिळते. SIP म्हणजे काय आणि त्याचे फायदे काय आहेत? तर SIP म्हणजे आपण पाहिल्यानुसार सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, ज्यामुळे तुम्ही नियमितपणे थोडीशी रक्कम गुंतवणूक दीर्घकालीन संपत्ती निर्माण करू शकता. SIP कशासाठी योग्य आहे? SIP नियमित बचत आणि गुंतवणुकीसाठी योग्य आहे, ज्यामुळे छोटे छोटे गुंतवणूकदार देखील म्युच्युअल फंड्समध्ये गुंतवणूक करू शकतात. SIPमधील नियमित गुंतवणूक केल्याने कोणते फायदे होतात? SIPमधून नियमित गुंतवणूक केल्यास तुम्ही बाजारातील अस्थिरतेचा फायदा घेऊन गुंतवणूक खर्चाची सरासरी कमी करू शकता. SIPमध्ये विविधता कशी मिळते? SIP विविध फंड्समध्ये गुंतवणूक करून जोखीम कमी करण्यास मदत करते. SIPमधून संयमाचा फायदा कसा आहे? SIP तुम्हाला दीर्घकालीन संयम राखण्यास मदत करते, ज्यामुळे बाजारातील अस्थिरता तुम्हाला कमी प्रभावित करते. SIP कशामुळे नियमित गुंतवणूक साधते? SIPमध्ये ठराविक रक्कम नियमितपणे गुंतवली जाते, ज्यामुळे गुंतवणूक करण्याचा नियमितपणे बचत आणि गुंतवणूक आपण करू शकतो. SIPमध्ये लवचिकता कशी आहे? SIPमध्ये लवचिकता आहे कारण तुम्ही तुमची गुंतवणूक रक्कम वाढवू किंवा कमी करू शकता, तसेच SIP थांबवू शकता किंवा सुरूसुद्धा करू शकता. SIP कशामुळे बाजारातील जोखमीचे व्यवस्थापन होऊ शकते? SIP नियमित अंतरावर गुंतवणूक करते, ज्यामुळे तुम्हाला बाजाराच्या वेळेवर अवलंबून राहण्याची आवश्यकता नसते. SIP कशामुळे निधी निर्माण होतो? SIPमधून लहान रक्कम गुंतवणूक दीर्घकालीन लाभ मिळवता येतात, ज्यामुळे संपत्ती निर्मिती होऊ शकते. SIP कशामुळे नियमित गुंतवणूक सवय लागते? SIP तुम्हाला नियमित गुंतवणूक करण्याची सवय लावते, जी दीर्घकालीन आर्थिक उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आवश्यक आहे. SIPमध्ये गुंतवणूक करण्यासाठी काय करावे? SIPमध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुमच्या म्युच्युअल फंडाच्या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करावी लागेल किंवा तुम्ही तुमच्या बँकेतून SIP सुरू करू शकता. SIPमध्ये गुंतवणूक करण्यासाठी किमान किती रक्कम आवश्यक आहे? SIPमध्ये गुंतवणूक करण्यासाठी किमान 500 रुपये किंवा 1000 रुपयेपासून सुरुवात करता येते. SIPमध्ये दीर्घकालीन गुंतवणुकीचे फायदे कसे मिळतात? SIPमध्ये दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास संयमामुळे बाजारातील जोखीम कमी होऊन दीर्घकालीन लाभ मिळवता येतात. म्युच्युअल फंड्सचे SIP आणि एक रक्कमी गुंतवणूक यामध्ये काय फरक आहे? SIPमध्ये नियमितपणे गुंतवणूक केली जाते, तर एक रक्कमी गुंतवणूक म्हणजे एकाच वेळी संपूर्ण रक्कम गुंतवणे. SIP कसे सुरू करावे? आपण पाहिल्यानुसार SIP सुरू करण्यासाठी तुम्ही तुमच्या म्युच्युअल फंड हाऊसच्या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करू शकता किंवा तुमच्या बँकेतून SIP सुरू करू शकता. SIPमध्ये गुंतवणूक कधी थांबवता येते? SIPमध्ये तुम्ही कोणत्याही वेळी गुंतवणूक थांबवू शकता. SIPचा फायदा मिळवण्याचे प्रमुख कारण काय आहे? SIPमधून नियमित आणि दीर्घकालीन गुंतवणूक केल्यास संयमाचा फायदा होतो, ज्यामुळे बाजारातील जोखीम कमी होते. SIPमधील गुंतवणूक कधी वाढवावी, कशी वाढवावी? SIPमध्ये तुम्ही तुमची मासिक गुंतवणूक रक्कम वाढवू शकता किंवा अतिरिक्त SIP सुरू करू शकता. SIPमध्ये गुंतवणूक कधी करावी? SIPमध्ये गुंतवणूक तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता, कारण SIP नियमित गुंतवणूक करण्याची पद्धत आहे. SIPचे फायदे कसे मिळवता येतात? SIPमधून संयम, नियमितता आणि बाजारातील अस्थिरतेचा फायदा घेत दीर्घकालीन संपत्ती निर्माण करता येते. मित्रांनो, आपल्या जवळपास सर्वच प्रश्नांची उत्तरे या एकाच व्हिडिओत आलेली आहेत. जर आपले अजून काही प्रश्न असतील कोणत्याही या विषयाबद्दलचे, तर तुम्ही विचारू शकता. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.